एकही अनारसा आपला विरघळला नाही. किती छान बघू शकता, किती सुंदर जाळी सुटलेली आहे. नक्की बनवून बघा. नमस्कार मैत्रिणींनो, आपण बनवूया अनारसे. अनारशासाठी लागणारे हे साहित्य, हे अर्धा किलो तांदूळ आहे. हे तांदूळ तीन दिवस भिजत ठेवायचे आणि तीन दिवसानंतर कॉटनच्या कपड्यावर सुकायला टाकायचे फॅनच्या हवेखाली आणि सुकल्यानंतर मिक्सरमधनं काढून त्याच्यामध्ये गुळ मिक्स करायचा. तर आपण आता हे तीन दिवसासाठी भिजत ठेवूया. हे आपण तांदूळ भिजायला ठेवलं होतं, आता तीन दिवस झालेले आहेत. मी आता हे पाणी काढून घेते आणि दोन टाइम पाणी बदलायचं ह्यामधलं. बघा हे किती स्वच्छ पाणी आहे, मी दोन टाइम बदलत होते. आता आपण ही काढून चाळणीत ठेवूया आणि मग सुकायला घालू फॅनच्या हवेखाली. तर मी ही चाळणीमध्ये काढून ठेवलं आहे. दहा मिनिटं असंच ठेवायचं पाणी नितळायला आणि दहा मिनिटानंतर कॉटनच्या कपड्यावर फॅनच्या हवेखाली सुकवायला ठेवायचं. तर आपले पाणी नितळून झालेलं आहे. असं कापड टाकून घ्यायचं खाली. हे असं अर्धा तास सुकू द्यायचं फॅनच्या हवेला. असं व्यवस्थित पसरून घ्यायचं. अर्धा तास एक तास लागते सुकायला. आपलं अनारसेचं सुकलेलं आहे तांदूळ. आता आपण हे काढून घेऊया, वाटून घेऊ, मिक्सरमध्ये टाकू. तर आता आपलं हे अनारशाचं तांदूळ दळून झालेलं आहे. हे अर्धा किलो तांदूळ होतं, बारीक मस्त दळून चाळणीने चाळून घ्यायचं. आणि ह्या अर्धा किलो गुळ आहे, हा मी किसून घेतलेला आहे. अर्धा किलो मधला एवढा मी काढून ठेवलेला आहे. तर आता आपण हे एकत्र करून ठेवू, मिक्स करू. पाणी वगैरे काही वतायचं नाही तिंबण्यासाठी. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि ह्याला झाकून ठेवायचं. दिवसभर ठेवा, संध्याकाळी करा किंवा रात्रभर ठेवलं तर सकाळी करा. याला पाणी अजिबात ओतायचं नाही. ह्याच्या ह्याच्या अंगचं पाणी सुटून ही पीठ ओलं होते आणि अनारसे मस्त जाळीदार बनते. काहीच करायचं नाही, असंच ठेवायचं. गुळ व्यवस्थित असा मिक्स करायचा फक्त. ह्याला गुळामुळं ऑटोमॅटिक पाणी सुटते आणि पीठ थोडंसं ओलसरच असते ना आपलं तांदळाचं भिजू घातल्यामुळं. तर बघा हे सगळा गुळ आता मिक्स झालेला आहे. बघू शकता तुम्ही, ऑटोमॅटिक ह्याला पाणी सुटल्यावानी होत आहे. हे असं चार ते पाच झाकून ठेवायचं, चार ते पाच तास. त्याच्यावर मस्त असं दाबून काहीतरी झाकण ठेवायचं आणि पुन्हा करायच्या टायमाला ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं एकदा. तर ह्या अनारशाचं पीठ आपण गुळ मिक्स करून ठेवलं होतं, तर मी हे चेचून घेतले. बघा ह्याला असं चेचून घ्यायचं, एक जीव होते सगळं आणि अनारसे खूप छान जाळीदार बनतात. तर मी हे चेचून घेतलेलं आहे. तर आता आपण अनारसे बनवून बघूया. छोटे छोटे अशा गोळे करायचे, एवढे एवढे.
आणि बनवायचे. आता बनवून दाखवते मी तुम्हाला. आता आपण गॅस चालू करून घेतलाय, कढई ठेवली. आता मी तेल ओतते. जास्त तेल वतायचं नाही, अनारशाला लागेल तसं वतायचं, एवढंच बास होते. आता अनारसे करून दाखवते मी तुम्हाला तोपर्यंत. ही मी खसखस घेतलेली आहे, थोडंसं तीळ बी घेतलेलं आहे, तिळानं चव छान लागते. हे असं पसरून घ्यायचं, ही लाटी अशी बनवून ह्याच्यावर ठेवायची, असं व्यवस्थित असं गोल फिरवायचं आणि हे साईडला घेऊन असं बनवून घ्यायचं. आता तळून घेऊया आपण. तर आता आपण हे अनारसे टाकून घेऊया. बघा किती छान झाले, मस्त जाळी सुटते. तर असा रंग गोल्डन येईपर्यंत तळायचं आणि हे अनारसे असे काढायचे आणि असे चाळणीमध्ये असे ठेवायचे, असे उभे ठेवायचे. ज्याचं एक्स्ट्राचे तेल आहे ते खाली निघून जाते. खाली आपण असं ताट ठेवलेलं आहे आणि असे अनारसे हे रात्रभर असंच ठेवायचं. असं एक साईडने सोडायचं व्यवस्थित. असं तेल गरम झाले की जरा स्लो करून घ्यायचा गॅस आणि असं तेल असं अनारशावर असं शिंपडायचं, कारण एकच साईडने तळतात ना अनारसे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे सगळं केलं होतं. अर्धा किलो राशनचे तांदूळ होते, जाडसर कुठले पण तांदूळ चलते, फक्त ज्याचा चिकट भात होते ते तांदूळ चलत नाहीत. बघू शकता किती छान जाळी सुटत आहे. अर्धा किलोला गुळातले अनारसे आहेत हे. अर्धा किलोला अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी गुळ घालायचा, उगा एक खडा. बघू शकता किती छान जाळी सुटते. ह्या पिठाला थोडंसं ठेसायची मेहनत आहे. चांगलं ठेसून घेतलं ना तर एकदम छान अनारसे होतात आणि पाणी अजिबात टाकायची गरज लागत नाही पिठात वगैरे. गुळाचंच पाणी सुटते, त्याच्यामध्येच पीठ तयार होते.
असं व्यवस्थित तेल नितळून असं हे असं हे चाळणीमध्ये असं ठेवायचं. बघू शकता किती छान जाळी झालेली आहे. तर हे आता आपले अनारसे सर्व बनवून झालेले आहेत. अशी जाळी ठेवायची. बघू शकता मी खाली एक प्लेट ठेवलेली आहे, मोठं ताट आहे आणि जाळी आहे, त्याच्यामध्ये हे असे अनारसे उभे ठेवायचे. जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाते. हे अर्धा किलोचं प्रमाण होतं आपलं. अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो गूळ, एवढा एक खडा, एवढाच कमी अर्धा किलोला काढायचा त्यातला एवढा एक खडा. तर बघू शकता खूप छान रेसिपी आहे, बनवून बघा, नक्की आवडेल. खूप जाळीदार असे अनारसे आहेत, छान मस्त असे एकदम मऊसूत असे बघू शकता तुम्ही. बनवून बघा ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. एकही अनारसा आपला विरघळला नाही. किती छान बघू शकता किती सुंदर जाळी सुटलेली आहे. नक्की बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला ही रेसिपी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुळाचे अनारसे.